बहीण भावाचं मायेचं, प्रेमाचं आणि स्नेहाचं नातं बळकट करत रक्षाबंधनाचा सण उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. बहिणींनी आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली, तर भावांनी आपल्या बहिणीच्या सुरक्षिततेचं वचन देत सदैव तिच्या पाठीशी उभं राहण्याची ग्वाही दिली. रक्षाबंधन हा सण केवळ बहीण भावाच्या नात्याचं प्रतीक नाही, तर तो संरक्षण, स्नेह आणि सामाजिक बंध या मूल्यांचाही गौरव करणारा आहे. आज रक्षाबंधन पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बहिणींनी भावांच्या हातावर राखी बांधून त्यांचं आयुष्य सुखी आणि समृद्ध हो अशी प्रार्थना केली. भावांनीही बहिणीच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारत ती कुठल्याही प्रसंगी एकटी नसेल याचं वचन दिलं. त्यानंतर बहिणींनी मिठाई भरून भावाचं तोंड गोड केलं. काही बहीण भाऊ प्रत्यक्ष भेटू शकले नाहीत, त्यांनी डिजिटल माध्यमांचा वापर करत व्हिडिओ कॉलद्वारे रक्षाबंधन साजरं केलं. या सणाच्या पार्श्वभूमीवर भोगावती बाजारपेठेत राखी खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. विविध प्रकारच्या राख्यांनी बाजारपेठा सजून गेल्या होत्या. ग्राहकांनी खरेदीचा मनमुराद आनंद घेतला.